नमस्कार, माझे नाव मनस्वी हरिश्चंद्र कुंभार आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. मी मुंबई विलेपार्ले इथे राहते. माझ्या शाळेचे नाव पार्ले टिळक विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल आहे. मी आता तुमच्यासमोर मनाचे श्लोक क्रमांक 2 सादर करत आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. तर आता मी अर्थ सादर करत आहे. तर समर्थ रामदास स्वामी यांनी मनाला बोध केला आहे. तर हे मन कसं हवं आहे? तर सज्जन, चांगला विचार करणारा, निर्मळ असं मन. त्या निर्मळ मनाने देवाची भक्ती केली, उपासना केली की देव आपल्याला पावतो. देवाला हार, फुले, दागिने व अवडंबर नको आहे. देव आपल्याला आशीर्वाद देतो. देव त्या स्वभावाचा आहे. देव त्याचा अधीन आहे. जे जगात निंदनीय आहे व वाईट आहे ते सोडून द्यावे. जे जगात चांगले आहे ते आचरणात आणावे. मी आता तुमच्यासमोर उदाहरण सादर करत आहे. भक्त प्रल्हादांच्या भक्तीपोटी देव हा प्रगट झाला. शबरीची उष्टी बोरे ही भगवंताने शबरीच्या भक्तीमुळेच खाल्ली होती. धन्यवाद.